बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन हा आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय. सहा ऑक्टोबरला या शोचा महाअंतिम सोहळा पार पडत आहे. यंदा बिग बॉसच्या घरात पहिल्यांदा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सने एंट्री घेतली होती. यापैकी अल्पावधीतच सूरज चव्हाणला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. कोणाच्याही पाठिंब्याशिवाय आजच्या घडीला त्यानं एवढं मोठं यश मिळवलंय. त्यामुळे सोशल मीडियासह सर्वच माध्यमांवर सूरजला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसून येतोय. सोशल मीडियावर त्या त्याच्या विजेता होण्याच्या देखील जोरदार चर्चा होत आहेत. बिग बॉस हाऊस झाला तेव्हा बिग बॉसमधील सूरज चव्हाणच्या प्रवेशावरती अनेकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. परंतु नंतर मात्र सूरज चव्हाणनं सर्वांचंच मन जिंकून घेतलं आणि मग सोशल मीडियावरती एकच चर्चा होऊ लागली की आम्ही बिग बॉस असो फक्त सूरज चव्हाणमुळे बघायला लागलोय. त्यामुळे या शोचा विजेता सुरज चव्हाण हाच होणार असा ठाम विश्वास संपूर्ण महाराष्ट्रभरातून व्यक्त केला जातोय. त्याला कारणही तसंच आहे, कारण सुरज चव्हाण हा सर्वसामान्य घरातून आलाय, त्यामुळे त्याला भरभरून असा प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. दरम्यान बिग बॉसच्या घरात पहिल्या दिवसांपासूनच सूरजची चर्चा रंगली होती. त्याच्या या घरातील एंट्रीवर नाक मुरडणाऱ्यांची सूरजनं आपल्या वागणुकीतून मनं जिंकली आहे. त्याला गेम कळला नसला तरी त्याला माणसं कळली अशा शब्दात अनेकांनी त्याचं कौतुक केलंय. त्यामुळे आता या शोचा विजेताही तोच व्हावा अशा इच्छा अनेकांनी व्यक्त केल्या. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, या शोचा विजेता कोण होणार ते कमेंट करून नक्की सांगा.